नमस्कार मंडळी, कधीतरी तुम्हाला पण असा प्रश्न पडतो का की कोणत्या गोष्टी मला सहजपणे अगदी नैसर्गिकरित्या करणे जमते? क्षणभर तुम्ही आजवर काय शिकलात ते बाजूला ठेवा. समाजाने तुम्हाला काय धडे दिले तेही विसरा. लोक तुमच्याकडून काय कसली अपेक्षा ठेवतात त्याचाही विचार करू नका. पूर्णपणे एकाग्रतेने स्वतःच्या आत डोकावून बघा आणि स्वतःला विचारा, मला सहजपणे कोणत्या गोष्टी येतात आणि करायला जमतात? केव्हा मला माझ्या अस्तित्वाची खरी जाणीव होते? माझ्यातला खरा मी मला कधी गवसतो? या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरे शोधा. न्यायाधीशाच्या खुर्चीत बसून स्वतःकडे बघू नका, दोषही करू नका. लोकांच्या अपेक्षांचा, आवडीनिवडीचा विचार करू नका. काहीही गृहीत धरू नका. ज्या मार्गावर वाटचाल करताना तुमचे मन खरोखरच रमते, तुम्हाला खराखुरा आनंद मिळतो, जे करताना ते अस्सल वाटते, तोच तुमचा बरोबर मार्ग असतो. तुमचा प्रवास योग्य दिशेने सुरू आहे असं समजा. धन्यवाद.